अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद उपनगर शाखेस माजी खासदार डॉक्टर सुजय विखे यांची भेट. 100व्या विभागीय नाट्य संमेलन तयारीचा आढावा. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या कार्यालयाला नगर दक्षिणचे माजी खासदार डॉक्टर सुजय विखे यांनी भेट दिली. या भेटीदरम्यान त्यांनी संमेलनाची तयारी आणि विविध महत्त्वाच्या बाबींचा आढावा घेतला. तसेच रसिक प्रेक्षकांना नाट्यसंमेलनाचा संपूर्ण आस्वाद घेण्याचे आवाहन केले. यावेळी स्वागताध्यक्ष डॉक्टर बापूसाहेब कांडेकर, परिषदेचे अध्यक्ष प्रसाद बेडेकर आणि प्रमुख नाट्यकलाकार अमोल खोले उपस्थित होते. उपस्थितांनी संमेलनाच्या तयारीला सुरुवात केली असून या वर्षीचे संमेलन प्रेक्षकांसाठी अत्यंत रंगतदार आणि लक्षवेधी असणार आहे, असे सांगितले. नाट्यसंमेलनाच्या यशस्वी आयोजनासाठी सर्व उपस्थितांनी पडेल ते काम करण्याचे ठरवले आणि रसिकांना संमेलनाच्या प्रत्येक कार्यक्रमाचा लाभ घेण्याचे आवाहन केले.
उपशाखा अहमदनगर यांच्या वतीने आयोजित असलेल्या 100व्या अखिल भारतीय मराठी विभागीय नाट्य संमेलन 26 आणि 27 जानेवारीला आपल्या अहिल्यानगरमध्ये होत आहे. सगळ्या अहिल्यानगरवासियांसाठी ही अभिमानाची बाब आहे की हे साहित्य संमेलन होत असताना, नाट्यसंमेलन होत असताना सगळ्यांनी यामध्ये सहभाग नोंदवावा आणि या नाट्यसंमेलनाच्या माध्यमातून अहिल्यानगरचं नाव हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशभरात आयोजकाच्या या दृष्टिकोनातून, या भावनेतून जावं, हीच माफक अपेक्षा. आपण सगळ्यांनी सहकार्य करावा ही सगळ्यांना नम्र विनंती. जय श्रीराम.